नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक भरतीमध्ये जे प्रश्न विचारण्यात आले होते त्या सर्व प्रश्नाचे प्रश्नपत्रिका आपण या सेशनमध्ये पाहणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलवर पहिल्या वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. चला तर बघूया पहिला प्रश्न, पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे हा आपण विश्लेषणाच्या माध्यमातून घेणार नाहीत, फक्त काय करणार आहोत, प्रश्न आणि त्याचं योग्य उत्तर आपण तुम्हाला सांगणार आहोत. बघा, पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो असा प्रश्न विचारण्यात आला होता. तुम्हाला पर्याय दिले होते बघा, 4 जून, 6 जून, 5 जून, 7 जून. काय योग्य उत्तर होतं बघा याच्यातून. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर पर्यावरण दिन हा कुठल्या दिवशी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 3, 5 जून. 5 जूनला काय केलं जातं? पर्यावरण दिन म्हणून आपण साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, अटल सेतू पुलाची एकूण लांबी किती मीटर आहे? अटल सेतू हा जो पूल आहे याची एकूण लांबी किती मीटर, मीटरमध्ये तुम्हाला विचारलं होतं आणि 4 पर्याय तुम्हाला दिले होते. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येते ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून जर गलत होत असेल तर ते सुद्धा काय करा, कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, अटल सेतू पुलाची लांबी किती आहे, किती मीटर आहे बघा. पहा पर्यायामध्ये काय दिलं आहे, 4 पर्याय आहे आपल्यासमोर आणि योग्य उत्तर तुम्हाला कळवायचे आहे. 792 मीटर, 592 मीटर, 600 मीटर, 700 मीटर. तर जे अटल सेतू आहे याची एकूण लांबी किती मीटर आहे, त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 2, 592 मीटर. असा प्रश्न आपल्यासमोर आलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, IMP प्रश्न आहे. बऱ्याचशा परीक्षेमध्ये या प्रश्नावर पॉईंट विचारला जातो. बघा, WWW चे विस्तारित रूप खालीलपैकी कोणते आहे? WWW चे विस्तारित रूप तुम्हाला विचारलेलं आहे आणि पर्याय तुम्हाला दिलेले, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय उत्तर असेल याचं? सर्व विद्यार्थ्यांना जवळपास या प्रश्नाचं उत्तर येत असेल. WWW चे विस्तारित रूप काय असेल? World wide window. त्यानंतर दुसरा पर्याय आहे वर्ल्ड वाईड वेब. त्याच्यानंतर तिसरा पर्याय आहे वर्ल्ड वाईड विजडम. काय उत्तर असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, वर्ल्ड वाईड वेब. हे काय आहे? WWचे विस्तारित रूप आहे. पुढचा प्रश्न बघा, समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? समानार्थी शब्द विचारला आहे, व्याकरणाचा प्रश्न आहे. समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, आपण जे growing students या चॅनलच्या माध्यमातून ग्रामसेवक भरतीसाठी जी व्हिडिओ सिरीज टाकलेली त्यामध्ये भरपूर असे ग्रॅमर आपण व्हिडिओ अपलोड केलेले, त्याची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्याच्यावर जा, क्लिक करा आणि इथून पाठीमागचे सर्व IMP video तुम्ही पाहून घ्या. समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? बघा, समीरण, अर्णव, रत्नाकर आणि वरील सर्व असा प्रश्न तुम्हाला विचारला होता आणि त्याचं उत्तर काय होतं? पर्याय नंबर 4. कारण काय, समीरण, अर्णव, रत्नाकर हे जे आहे हे सर्व काय आहे? समुद्राचे नाव आहे, म्हणजे समानार्थी शब्द आहे, म्हणून याचं उत्तर काय? वरील सर्व हे त्याचं उत्तर आहे, पर्याय नंबर 4. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? सिंपल प्रश्न होता. आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द अवकाश, अंतराळ, अंतराल, वरील सर्व. तर हे जे आहे तीन पर्याय तुम्हाला दिले, काय? अवकाश, अंतराळ, अंतराल हे समानार्थी शब्द आहे, कशाचे? आकाशाचे. म्हणून याचं उत्तर काय होतं? पर्याय नंबर 4 वरील सर्व हे याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? कधी झाला याच्यावर असाही प्रश्न येऊ शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला किंवा कोणत्या किल्ल्यावर झाला. आपल्याला प्रश्न आलेला आहे कधी झाला आणि पर्याय दिलेले तुम्हाला 19 फेब्रुवारी 1630, 19 फेब्रुवारी 1620, 1610, 1614 यापैकी योग्य उत्तर आपल्याला यायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झालेला आहे? पर्याय नंबर 1 हे त्याचं योग्य उत्तर आहे. 19 फेब्रुवारी 1630 मध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. ह्याच्यानंतर एखाद्या वेळेस तुम्हाला असंही विचारलं जातं शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला, तर हे जन्म मृत्यू हे सगळं काय करायचं आपल्या मुखपाठ असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न पहा, ज्वालामुखीपासून कोणत्या खडकाची निर्मिती होते? IMP प्रश्न आहे. ज्वालामुखीपासून कोणत्या खडकाची निर्मिती होते आणि तुम्ही त्याला तर्कानं सुद्धा याचं उत्तर देऊ शकता या प्रश्नाचं. चार पर्याय पहा तुमच्या पुढे, अग्निजन्य खडक, बेसॉल्ट खडक, जलजन्य खडक आणि यापैकी नाही. विचारलेला प्रश्न काय, ज्वालामुखीपासून कोणत्या खडकाची निर्मिती होते? कोणत्या खडकाची निर्मिती होत असेल ज्वालामुखीपासून? पर्याय नंबर 1 त्याचं उत्तर राहील, अग्निजन्य खडक. पुढचा प्रश्न आपण बघूया. पंचायत राज दिन कधी साजरा केला जातो? IMP प्रश्न आहे, पंचायत राजवर प्रश्न आहे. पंचायत राजवर आपण जवळजवळ 10 ते 15 व्हिडिओ अपलोड केलेले, संपूर्ण पंचायत राज तुम्हाला मी योग्य दृष्टीने दाखवून दिलेले आहे. तर त्यावर हा प्रश्न आहे, पंचायत राज दिन कधी साजरा केला जातो? कधी साजरा केला जातो? पर्याय बघा काय, 25 एप्रिल, त्यानंतर 24 एप्रिल, त्यानंतर काय बा 22 एप्रिल आणि त्यानंतर 20 एप्रिल. तर तुम्हाला याच्यातून काय करायचं आहे, चार पर्यायामधून योग्य उत्तर निवडायचं आहे आणि योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. तर प्रश्न काय आहे, पंचायत राज दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर काय, पर्याय नंबर 2 24 एप्रिल.
कधी साजरा केला जातो? 24 एप्रिलला पंचायत राज दिन साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, महाराष्ट्र सेंद्रिय शेतीच्या बाबतीत कितव्या क्रमांकाचे राज्य? महाराष्ट्र सेंद्रिय शेतीच्या बाबतीत कितव्या क्रमांकाचं राज्य आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचे. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. तसेच आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचे. महाराष्ट्र सेंद्रिय शेतीच्या बाबतीत कितव्या क्रमांकाचं राज्य आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले दुसऱ्या क्रमांकाचं, तिसऱ्या क्रमांकाचं, पहिल्या क्रमांकाचं आणि पाचव्या क्रमांकाचं. तर योग्य उत्तर काय असेल याचं? सेंद्रिय शेतीच्या बाबतीत कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? पर्याय नंबर 1 हे त्याचं उत्तर आहे, दुसऱ्या क्रमांकाचं. सेंद्रिय शेतीच्या बाबतीत महाराष्ट्र कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? तर दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे. पुढचा प्रश्न बघा, दुधातील पाण्याची क्षमता मोजणारे यंत्र कोणते असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. म्हणजे दुधामध्ये पाण्याची भेसळ किती आहे हे मोजायचं. कोणत्या यंत्राने मोजणार? फोटोमीटर, हायग्रोमीटर, लॅक्टोमीटर, वरील नाही. चार पर्यायापैकी योग्य उत्तर काय असेल? दुधातील पाण्याची क्षमता मोजणारे यंत्र, पर्याय नंबर 3 लॅक्टोमीटर हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? एकदम सिंपल प्रश्न आहे. सर्व क्रांत्यावर मी तुम्हाला विश्लेषणाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. हरित क्रांती हिचे जनक कोणाला म्हटलं जातं? बघा पर्याय पहा काय, वसंतराव नाईक आहे, नॉर्मन बोरलॉग आहे, MS Swaminathan आहे आणि वरील नाही. योग्य उत्तर काय आहे? हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक, पर्याय नंबर 1 हे त्याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. तर आता नॉर्मन बोरलॉग कोणत्या क्रांतीचे, महाराष्ट्राचे का भारताचे का पूर्ण जगाचे, हेही तुम्हाला मी सर्व विश्लेषणाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, कॅम्प्युटरचा मेंदू कशाला म्हणतात? कॅम्प्युटरचा मेंदू कशाला म्हणतात? पर्याय पहा काय दिलेले. 12 नंबरचा प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. कॅम्प्युटरचा मेंदू कशाला म्हणतात? CPU, keyboard, screen का वरील नाही. कशाला म्हणत असताल? योग्य उत्तर काय असेल त्याचं? पर्याय नंबर 1 CPU. CPUला काय कॅम्प्युटरचा मेंदू असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता पहा, द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? वर्ष विचारलेलं तुम्हाला. जो द्रोणाचार्य पुरस्कार आहे तो कशासाठी दिला जातो हेही तुम्हाला माहीत पाहिजे, कोणाला मिळाला हेही तुम्हाला माहीत पाहिजे आणि याची सुरुवात कधीपासून झालेली आहे हे या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं. द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा पर्यायामध्ये काय आहे, 1980 आहे. दुसरा पर्याय काय आहे बघा 1985 आहे आणि तिसरा पर्याय 1990, चौथा पर्याय 1991. यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं काय? द्रोणाचार्य या पुरस्काराची सुरुवात कोणत्या सालापासून झालेली आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2 1985 पासून झालेली आहे. पुढचा प्रश्न लगेच आपण बघूया.
पंचायत समितीचे सचिव कोण असतात? सोपा प्रश्न. पंचायत समिती, पंचायत राज ह्या गोष्टी तुम्हाला आकलन व्हायला पाहिजे. पंचायत समितीचे सचिव कोण असतात? मग बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, गट विकास अधिकारी, जिल्हाधिकारी, तलाठी, पीठासीन अधिकारी. तर पंचायत समिती जी आहे हिचे सचिव कोण आहे? तर याचे सचिव असतात बघा पर्याय नंबर 2 जिल्हाधिकारी. पंचायत समितीचे सचिव कोण असतात? जिल्हाधिकारी असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. पंचायत निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराचं वय किती असावं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पंचायत जी ग्रामपंचायत आहे हिची निवडणूक लढवायची तर उमेदवाराचं वय किती असायला पाहिजे असा प्रश्न आपल्याला आलेला आहे आणि एकदम सोपा प्रश्न आहे, कारण सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. पर्यायामध्ये पहा काय आहे, 20 वर्ष, 25 वर्ष, 21 वर्ष, 30 वर्ष. मी विश्लेषणाच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहे की पंचायतची निवडणूक लढवण्यासाठी किती वय लागतं, आमदाराची निवडणूक लढवण्यासाठी किती वय लागतं, खासदाराची निवडणूक लढवण्यासाठी किती लागतं, राज्यपालाची निवडणूक लढवण्यासाठी किती वय लागतं. या सगळ्या गोष्टी आपण काय केलेल्या या पंचायत राजच्या माध्यमातून विश्लेषणातून तुम्हाला सांगितलेलं आहे. पंचायत निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराचं वय किती पाहिजे? मग पर्याय नंबर 3 21 वर्ष, 21 वर्ष वय असणं जरुरी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. गीर गाईचे उगमस्थान कोणते आहे? गीर गाईचं उगमस्थान तुम्हाला विचारलेलं आहे. पहा पर्याय दिलेले तुम्हाला महाराष्ट्र, बिहार, गुजरात आणि तेलंगणा. तर गीर गाईचं उगमस्थान कुठं आहे? मग योग्य उत्तर काय असेल? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 3 गुजरात. मग गुजरातमध्ये कुठं? तर काठियावाड या ठिकाणी. गुजरातमध्ये काठियावाड या ठिकाणी काय आहे? गीर गाईचं उगमस्थान आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बा, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख कोण असतात? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन याचे प्रमुख कोण असतात असा प्रश्न विचारला गेला होता आणि त्याला 4 पर्याय काय होते बघा, पंतप्रधान होता, राष्ट्रपती, मुख्यमंत्री आणि राज्यपाल. यापैकी योग्य उत्तर काय असेल? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख कोण असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 पंतप्रधान असतात. कोण असतात? पंतप्रधान असतात. पुढचा प्रश्न होता बघा, तुम्हाला हेही मी सांगितलं होतं की जिल्हा, ज्या जिल्ह्यामधून तुम्ही फॉर्म भरला असेल त्याच्यावर सुद्धा नजर टाकून जायचं, कारण एखाद दोन प्रश्न त्यापैकी विचारलेलेच असतात. आता इथं काय विचारलं बघा, वेळणेश्वर मंदिर महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात आहे? वेळणेश्वर मंदिर महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात आहे हे आपल्याला माहीत पाहिजे, तेव्हाच आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देता येईल. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, कमळनुरी, अर्धापूर, चिपळूण, वरीलपैकी नाही. तर कुठलं हे वेळणेश्वर जे मंदिर आहे कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर त्याचं योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 3 चिपळूण या तालुक्यामध्ये. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी खरीप हंगामातील पीक कोणते? पिकं दिलेले तुम्हाला 4 पिकं दिलेले आणि त्यापैकी काय विचारलं आहे, खरीप हंगामातील पीक कोणतं आहे? तांदूळ, मका, कापूस आणि वरील सर्व. तर कोणतं पीक आहे मग जे खरीप हंगामामध्ये येतं? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा काय त्याचं योग्य उत्तर, त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, वरीलपैकी सर्व. तांदूळ, मका, कापूस हे काय आहे? खरीप हंगामातील पिकं आहेत. उत्तर काय आहे? पर्याय नंबर 4, वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या समाज सुधारकांनी केली? हिंडून फिरून तोच प्रश्न आहे दोन्ही तिन्ही शिफ्टला. कोणी केली, कोणत्या समाजसुधारकाने केली, कधी केली, यावर प्रश्न विचारले गेले आणि विचारले जातात. जे समाजसुधारक आहे हे तुम्हाला पाहावंच लागतात, कारण कुठल्या ना कुठल्या समाजसुधारकावर एक दोन प्रश्न टाकलेले असतात परीक्षेला. बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केली असा प्रश्न आपल्याला आलेला आहे. महात्मा गांधी, महात्मा फुले, पंडित नेहरू आणि लोकमान्य टिळक यापैकी योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 2, महात्मा फुले. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केलेली आहे? तर महात्मा फुले हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, प्रथिनाचे प्रमाण सर्वात जास्त कशात असते? प्रथिनाचं प्रमाण सर्वात जास्त कोणत्या धान्यामध्ये असतं असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. पर्याय दिलेले तुम्हाला मक्का, सोयाबीन, हरभरा आणि वरील नाही. तर प्रथिनाचं प्रमाण सर्वात जास्त कशात असतं? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, सोयाबीनमध्ये असतं. प्रथिनाचं प्रमाण सर्वात जास्त सोयाबीनमध्ये असतं. पुढचा प्रश्न काय होता बा, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता. पर्याय तुम्हाला दिले होते सातारा, सोलापूर, सांगली, जालना. योग्य पर्याय काय असेल? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 2, सोलापूर. राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र MIDCची स्थापना केव्हा झाली? महाराष्ट्र जी MIDC आहे तिची स्थापना कधी झाली? बघा, 1 ऑक्टोबर 1960, 20 ऑक्टोबर 1960, 25 ऑक्टोबर 1960 आणि 28 ऑक्टोबर 1960 असे तुम्हाला काय केलेले पर्याय दिलेले. मग महाराष्ट्र MIDCची स्थापना केव्हा झालेली आहे? योग्य उत्तर काय असेल? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1, 1 ऑक्टोबर 1960ला काय झालेले आहे? महाराष्ट्र MIDCची स्थापना झालेली. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बा? पुढचा प्रश्न असा होता बघा, रूपांतरित खडक खालीलपैकी कोणते आहेत? खडकाचे प्रकार तुम्हाला दिलेले आणि रूपांतरित खडक कोणता आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे बघा. तर बघा पर्यायामध्ये काय काय दिलेले आहे? पर्यायामध्ये दिलेले आहे बघा संगमरवरी, त्यानंतर दुसरा पर्याय शिस्ट आणि तिसरा पर्याय आहे फिलाईट आणि चौथा पर्याय काय दिलेला वरील सर्व. तर रूपांतरित खडक खालीलपैकी कोणते आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि त्याचं योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? पर्याय नंबर 4. काय? संगमरवरी, शिस्ट, फिलाईट हे काय सर्व रूपांतरित खडक आहे, म्हणून त्याचं उत्तर काय येईल? वरील सर्व. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा, महापरिनिर्वाण दिन म्हणून कोणाचा कोणाचा दिवस साजरा होतो? महापरिनिर्वाण दिन म्हणून कोणाचा दिवस साजरा होतो? बघा काय आहे, भगवान महावीर, त्यानंतर गुरु नानक, भगवान गौतम बुद्ध आणि वरील सर्व. तर महापरिनिर्वाण दिन म्हणून कोणाचा दिवस साजरा होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 3, भगवान गौतम बुद्ध यांचा दिन साजरा होतो. काय? महापरिनिर्वाण दिन म्हणून यांचा दिवस साजरा केला जातो. कोणाचा? भगवान गौतम बुद्धाचा. पुढचा प्रश्न काय होता पहा, सरदार वल्लभभाई पटेल यांनी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद कुठे भूषविले? तर इथं कोण अध्यक्ष? सरदार वल्लभभाई पटेल यांनी काय केले? राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद कुठे भूषवलेले आहे, म्हणजे कोणत्या ठिकाणी? मुंबई, कराची, पटना, दिल्ली यापैकी सरदार वल्लभभाई पटेल यांनी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद कोणत्या ठिकाणी भूषवलेले आहे असा प्रश्न तुम्हाला आलेला आहे. 26 नंबरचा प्रश्न आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर या व्हिडिओच्या PDF पाहिजे असेल तर कमेंटमध्ये कळवा, कारण आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मी ह्याच्या PDF सुद्धा प्रोव्हाइड करेल. सरदार वल्लभभाई पटेल यांनी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद कोठे भूषविलेले आहे बघा, मुंबई, कराची, पटना, दिल्ली. कोणत्या ठिकाणी? पर्याय नंबर 2 कराची या ठिकाणी. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी व जास्तीत जास्त किती सदस्य असतात? ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती सदस्य असतात असं तुम्हाला विचारलेलं आहे बघा. आणि प्रश्न सोपा आहे, तुम्ही जर अभ्यास केला असेल तर प्रश्न काय अवघड नाही. ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती सदस्य असतील बघा, पर्यायामध्ये काय दिले पहा. पहिले प्रश्न नीट वाचा, त्याच्यानंतर पर्याय वाचा आणि नंतर उत्तराला टिक मार्क करत चला. 5 ते 10, 7 ते 17, त्यानंतर तिसरा पर्याय काय आहे बघा 4 ते 12 आणि 5 ते 12. तर योग्य उत्तर काय असेल याच्यात? प्रश्न काय पहा, ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी व जास्तीत जास्त किती सदस्य असतात? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2 काय 7 ते 17. किती सदस्य असतात? 7 ते 17 सदस्य असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता पाहू आपण. पुढचा प्रश्न असा आला होता पहा, जलदुर्ग खालीलपैकी कोणी बांधले आहेत? जलदुर्ग खालीलपैकी कोणी बांधले आहेत असा प्रश्न तुम्हाला आला होता. पर्याय होते राजाराम महाराज, संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि वरील नाही. तर जलदुर्ग आहे हे जे 5-6 जलदुर्ग बांधलेले तर कोणी बांधलेले? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेले. पुढचा प्रश्न काय होता बा, तांदळावर खालीलपैकी कोणता रोग सामान्यतः पडतो? तांदूळावर सामान्यतः खालीलपैकी कोणता रोग पडतो असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. पर्यायामध्ये दिलेले आहे खैरा, ब्लास्ट, शीत ब्लाईट आणि वरीलपैकी नाही. तर तांदूळावर खालीलपैकी कोणता रोग सामान्यतः कोणता रोग पडतो? त्याचं योग्य उत्तर आहे काय असेल? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1, तांदूळावर खैरा रोग सामान्यतः खैरा हा रोग पडतो तांदूळावर. कोणता? खैरा हा रोग पडतो. पुढचा प्रश्न पहा, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेची वय अट काय आहे? जी प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आहे तिची वय अट काय आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले आहे 18 ते 40 वर्ष, 18 ते 70 वर्ष, 18 ते 50 वर्ष आणि 18 ते 30 वर्ष. तर काय असेल याची अट काय आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेची? तर योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 2, 18 ते किती 70 वर्ष ही त्याची वयाची अट आहे. कशासाठी? प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेसाठी. पुढचा प्रश्न काय होता पहा. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चला आणि आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. कारण काय होतं, तुमच्या लाईकमुळे चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं बघा. मग रत्नागिरी जिल्ह्याचे SP कोण आहेत? आता बघा, आपण हा प्रश्न समजा रत्नागिरी जिल्ह्यासाठी टाकला असेल तरी तुम्हाला सांगितलेलं आहे की सर्व ज्या जिल्ह्यातून तुम्ही फॉर्म भरलेले त्याची माहिती तुम्हाला असणं जरुरी आहे त्या जिल्ह्याची. बघा रत्नागिरी जिल्ह्याची SP कोण आहेत? पर्याय तुम्हाला दिलेले निशा जाधव आहे, धनंजय कुलकर्णी आहे, त्यानंतर रजनी शेठ आणि वरील नाही. तर योग्य उत्तर काय आहे त्याचं? धनंजय कुलकर्णी हे आहेत, रत्नागिरी जिल्ह्याचे SP आहेत. तरी विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. काही शंका असतील तर त्यासुद्धा कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल किंवा अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे पॉईंट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.